आजकाल हे महत्त्वाचे मुद्दे सोडून अवांतर मुद्द्यावर तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहता, फेसबुकच्या माध्यमातून पाहता, कुणाचे व्यंगचित्र काढणे, कोणाबद्दल काहीतरी लिहिणे, याच्यावरच राजकीय लोकांचं लक्ष दिसते आणि लोकही त्यांना कसं काय पाठिंबा देतात हे कळत नाही.
या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड.
आपल्यासोबत आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आदरणीय शरदचंद्र पवार गटाचे श्री गिरीशभाऊ कराळे सर. निवडणुका नुकत्याच संपल्या, आता महानगरपालिकाच्या निवडणुकाची वारी लागली आणि जिल्हा परिषद पंचायत समितीसुद्धा काही येत्या काही दिवसात ते सुद्धा कार्यक्रम लागणार आहेत. तर सर, आपण या निवडणुकी क्षेत्रामध्ये आपला एक चांगला अभ्यास आहे, तर एक काय सांगू शकाल, आताच्या कंडिशनचं काय विषय सांगू शकाल सर?
निवडणुकीचे जे निकाल पाहिले त्या निकालावरून एक लक्षात आलं की जर आघाडीमध्ये एकत्रितरित्या तिन्ही पक्षांनी जर लढल्या गेलो आणि व्यवस्थित जर उमेदवार दिले तर निश्चितच निकाल चांगले यायला सुरुवात झाली आहे. कारण आता जिल्ह्यातले जेव्हा निकाल पाहिले तर त्यात फार काही असं चिंता करायची काही गरज नाही आहे. परंतु उमेदवार हा जमिनीवरचा असला पाहिजे, लोकात राहणारा असला पाहिजे. पैसाच काही सर्वस्व नाही आहे. वास्तविक आज जे जे पक्ष सत्तेत आहे त्यांच्याकडे भरपूर पैसे आहे. पैशाच्या भरोश्यावर भरपूर राजकारण, मतदान जे काही करायचं आहे त्यांचा पूर्ण प्रयत्न त्या ठिकाणी चाललेला आहे. तरी परंतु त्याही परिस्थितीनं गरीब असलेले उमेदवारसुद्धा निवडून आलेले आहे. त्याच्यामुळं पैसा हा काही त्यात पैसाच म्हणजे काही इलेक्शन आहे असं नाही, परंतु इलेक्शनकरता पैसा आवश्यक आहे हेही तेवढंच खरं आहे. परंतु हे जरी असलं तरी मतदार हा जो जमिनीवर चालणारा असेल, लोकात राहणारा असेल, लोकांची समस्या जागणारा जर असेल तर त्याच्या पाठीमागं राहतात हे या निकालावरून दिसून आलं.
सर, वरुड मोर्शी तालुक्यामध्ये शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत, काही शेतकऱ्यांच्या समजून घ्या पीक विम्यासंदर्भातले काही प्रश्न आहेत, काही विविध शासनाच्या ज्या योजना आहेत त्या संदर्भात आहेत, काय सांगू शकेल असं?
नाही, काही काही ठिकाणच्या तक्रारी आमच्याकडे आलेल्या आहेत. म्हणजे समजा एखादं गाव असेल आणि त्या गावाच्या एका 20 एक शेतकऱ्यांनी पीक विमा काढला आहे, त्या 20 एकपैकी 15 शेतकऱ्यांना पीक विमा भेटला आणि 5 शेतकरी सुटले आहे, असं होत नाही. कारण जे ट्रिगर जे ठरलेला जाते, ज्याच्यावर हा विमा दिला जाते, हा मंडळाला लागू असते आणि मंडळाला जर असलेलं जर ट्रिगर हे असेल तर ते एका गावाचे शेतकरी असेल तर त्या गावच्या जेवढ्या शेतकऱ्यांनी पीक विमा काढलेला आहे, त्याचे पैसे भरले आहे, त्या सगळ्या शेतकऱ्यांना तो पीक विमा बसलेला पाहिजे. मी आपल्या माध्यमातून वरुड तालुक्यातील काही शेतकऱ्यांना विनंती करतो, आवाहन करतो की ज्या गावातल्या शेतकऱ्यांना काही शेतकऱ्यांना पीक विमा भेटला असेल आणि ज्यांना भेटला नसेल त्या शेतकऱ्यांनी जर आमच्यासोबत संपर्क केला तर आम्ही त्यांच्यासाठी निश्चितच काहीतरी जे काही करता येईल ते निश्चित करू आणि त्यांचा पीक विमा आमच्या माध्यमातून निश्चितच त्यांना मिळेल, एवढी आपल्या माध्यमातून त्यांना आपण हे त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. म्हणजे ज्यांचे विमा निघाले नाही त्यांनी जर आमच्यासोबत संपर्क केला तर त्यासाठी आम्ही निश्चितच सोमवारी माननीय उपविभाग अधिकारी आणि तहसीलदारांना भेटून आणि त्यांच्याकडून जर काही हे नाही झालं तर माननीय जिल्हाधिकारी यांना भेटून निश्चितच त्यांना पीक विमा भेटेल.
आपण पाहू शकता, शेतकऱ्यांच्या जे पीक विमा संदर्भात जे काही तक्रारी असेल त्या संदर्भात श्री गिरीश भाऊ कराळे यांच्यासोबत जर प्रत्येक शेतकऱ्यांनी संपर्क साधला तर ते त्यांच्या समस्येचं निराकरणसुद्धा करून देणार आहे आणि त्या संदर्भात मान्य तहसीलदार साहेब असो की जिल्हाधिकारी साहेब असो यांची भेटसुद्धा घेणार आहेत. सर, असाच एक तालुक्यातला प्रश्न आहे सर. आज जे सार्वजनिक बांधकाम विभागात जे रस्ते येतात तर त्यावर काही ग्रामीण भागातील काही झाडे झुडपे मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आलेले आहेत, तर यावर नेमकं काय तुमची प्रतिक्रिया सर?
नाही, या बाबतीत आम्ही मध्ये काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने उपविभाग अभियंता यांना एक निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितले होतं की त्यांनी वरुड तालुक्यातील जी काही रस्ते बांधकाम विभागाची असो या जिल्हा परिषदच्या बांधकाम विभागाची असो, त्या रस्त्यावर पावसाळ्यात जे झाडे झुडपं वाढतात, जवळपास 1-1 मीटरपर्यंतची झाडं ते डांबर रस्त्यावर आलेले आहे आणि विशेष करून जिथं टर्निंग आहे तिथं त्या वाहन चालकाला समोरचा रस्ताच दिसत नाही, अशा ठिकाणी अपघात होण्याचे प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. आपल्या माध्यमातून या अधिकाऱ्यांना आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत हे पोहोचलं पाहिजे की त्यांना माहीत असायला पाहिजे की ज्या ज्या कॉन्ट्रॅक्टरकडे साधारण जो लायबिलिटी पिरियड असते मेंटेनन्सचा, तो DLP म्हणतात त्याचा, तर तो त्यांनी त्यांच्याकडून करून घेतला पाहिजे, त्यांच्याकडून ते करून घेतलं पाहिजे आणि जी मंडळी कार्यरत आहे त्यांनी याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. आजकाल हे महत्त्वाचे मुद्दे सोडून अवांतर मुद्द्यावर तुम्ही व्हॉट्सअपच्या माध्यमातून पाहता, फेसबुकच्या माध्यमातून पाहता, कोणाचे व्यंगचित्र काढणे, कोणाबद्दल काहीतरी लिहिणे, याच्यावरच राजकीय लोकांचं लक्ष दिसते आणि लोकही त्यांना कसा काय पाठिंबा देतात हे कळत नाही. परंतु ज्या ज्या लोकांच्या प्रत्यक्ष जीवनाशी जेव्हा खेळ चालला आहे त्याच्यावर कोणी बोलायला तयार नाही आणि त्याच्यावर कोणी लक्ष द्यायला तयार नाही, ही सुद्धा बाब महत्त्वाची आहे.
आपण पाहू शकता, आपल्यासोबत गिरीश भाऊ कराळे यांनी बोलून दाखवलं आहे की जे काही शासनाचे प्रशासनाचे जे अधिकारी आहेत, जे ग्रामीण भागातील ज्या काही समस्या आहेत त्या समस्याकडे अधिकाऱ्यांना लोकांचं लक्ष असणं फार महत्त्वाचं आहे. सर, एक युवकांना आपण काय मेसेज द्याल? युवकांच्या मोठ्या प्रमाणात युवक राजकारण निवडणूक आले की युवकांचा वापर केला जातो आणि निवडणूक संपली की ते बेरोजगार होऊन जातात. आज युवकांच्या हाताला काम नाही आहे, निवडणुकीत त्याच युवकांना रोजगार मिळाले, परंतु आज काही युवक बेरोजगार आहेत, यावर तुम्ही काय सांगू शकाल सर?
युवकांनी आपल्यामधून सांगतो, युवकांनी आपली स्वतःची मानसिकता आता क्लिअर करायला पाहिजे. त्यांना कुठल्याही शासकीय नोकऱ्या याच्या पुढे भेटेल याच्याबद्दल कुठलीही गॅरंटी नाही. 5,000 खूप झाला तर 10,000 12,000पर्यंत त्यांना कंत्राटी नोकऱ्या भेटल्या तर भेटेल. कारण आत्ताच पाहिलं आपण हिवाळी अधिवेशनात बेरोजगार युवकांचा केवढा मोठा मोर्चा त्या हिवाळी अधिवेशनावर सरकारच्या त्या याच्यावर चालून आला आणि तिथं शेवटी सरकारला त्यांना पांगवण्यासाठी लाठीचार्ज करावा लागला, अश्रुधूर करावा लागला. म्हणजे फार असंतोष या नवीन युवकांच्या मनात आहे. परंतु आपल्या इथं त्या पद्धतीची अजून कोणाच्या विरोधात विदर्भातले आपण, मी असं म्हणतो विदर्भातले आपण लोक नशिबान आहे, कारण विदर्भात राहणाऱ्या लोकांना कधी युद्ध करावं लागलं नाही, कधी ज्या काही नैसर्गिक आपत्ती येते ते आपल्यावर कधी येत नाही. त्याच्यामुळं परिस्थितीला भांडण्याची आपली क्षमता फार कमी आहे असं मला दिसते. अन्याय करणारे लोक अन्याय करून जातात आणि सहन करण्याची आपली परिस्थिती मला दिसते. कारण आज युवक एवढा मोठ्या प्रमाणावर बेरोजगार आहे आणि तो काय फक्त सरकार आम्हाला नोकऱ्या देत नाही एवढं बोलते, पण कोणी आपल्या अधिकारासाठी कोणी बोलायला कोणी तिथं दिसत नाही. त्याच्यामुळं या बाबतीत हा असंतोष अजून पुन्हा वाढेल, कारण दिवसेंदिवस नोकऱ्या पूर्णतः बंद आहे आणि जे पोरं 6 महिने आणि 12 महिन्याच्या त्यांच्या ज्या त्यांना दिलेल्या होत्या 10,000 रुपये महिन्यानं, त्यांनासुद्धा आता कामावर कमी केलं आहे. आणि मला वाटत नाही का हे सरकार कुठलंही असं बेरोजगारासाठी कुठलंही काम करेल असं मला कुठलंही वाटत नाही.
तर नुकताच नगर परिषदेचा निकाल जाहीर झाला आहे. संपूर्ण अमरावती जिल्ह्यामध्ये राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या मोठ्या प्रमाणात सीटा आल्या आहेत. एक चांगला आकडा राष्ट्रीय काँग्रेस पार्टीच्या पक्षाला आज यावेळेस लाभलेला आहे. म्हणजे अचलपूर असो किंवा समजा विविध जिल्ह्यात तालुक्यातील काही गावं असो, तर सर यावर नेमकं यावर काही चिंतन होणार आहे का सर?
आता मला राष्ट्रवादी काँग्रेसने तिकीट दिल्यामुळं मी राष्ट्रवादी काँग्रेसच्या या नेतृत्वात सध्या काम करत आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आता याच्यावर चिंतन तर सुरूच आहे आणि यात पुढे आणखी काय सुधारणा करता येईल या बाबतीतही पक्षाकडून आता होणाऱ्या बैठकीत एक चिंतन होणार आहे. त्याच्यामुळे आता पक्षाकडून काय आदेश येते आणि त्याच्याप्रमाणे काय सुधारणा होते याच्याकडे मलाही सध्या त्या बाबतीत आज काही सांगता येणार नाही, परंतु निश्चितच बैठक झाल्यानंतर त्यावर बोलता येईल.
आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्री गिरीशभाऊ कराळे सर आहेत. सर, एक शेतकऱ्यांच्या समस्येसंदर्भात आपण चर्चा केला, एक निवडणुकीचं विश्लेषणसुद्धा आपण आपल्या माध्यमातून दाखवलं. सर, तुम्हाला राजकारणाचा अनुभव आहे, सोबत आपण प्रगती शेतकरीसुद्धा आहात. तर शेतकऱ्यांच्या काही समस्या आहेत, युवकांच्या मोठ्या प्रमाणात समस्या आहेत. या अमरावती जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात युवकांची मोठ्या प्रमाणात खेळी आहेत. एक युवक हा व्यसनाच्या मार्गी जास्त जात आहेत. तर सर, आपण हे शेतकरी आहात, एक राजकारणी आहे आणि आपल्याला एक अनुभव आहे आणि आदरणीय श्री शरदचंद्र पवार यांच्या अत्यंत विश्वासू आपण आहे सर. तर नेमकं युवकांना किंवा शेतकऱ्यांसाठी नेमकं काही असा नवीन अजेंडा आहे सर?
शेवटी अजेंडा हा शासनाला ठरवायचा असते आणि शासनाकडून या बाबतीत कुठलंही अजेंडा नाही, कुठलाही कार्यक्रम नाही. आता आपण पाहतो, जेव्हा भारतीय जनता पार्टी विरोधी पक्षात होते त्यावेळेस विरोधी पक्षनेता म्हणून आदरणीय फडणवीस साहेब होते. त्यांनी ज्या पद्धतीनं मोर्चे काढले, सरकारच्या विरोधात त्यांनी जे काही आंदोलन राबवले, त्यावेळेस जे काही बोलले त्याच्या अर्धं तरी त्यांनी काम जरी केलं तर त्यांचे धन्यवाद मला. पूर्ण तर करणार नाहीच ते, पण त्यावेळेस जेव्हा भाव होते सोयाबीनला ते आज 15 वर्ष झाले तरी 4200 सोयाबीन आहे, 7200 कापूस आहे, तूर 6000वर आहे. आणि जोपर्यंत शेतकऱ्यांचे हे उत्पादन जो खर्च आहे तो वाढतच आहे आणि शेतकऱ्यांचा जो माल आहे त्याचा भाव 15 वर्षापासून जसाच तसाच आहे. जोपर्यंत हा भाव वाढणार नाही आणि शेतकऱ्यांना तो जोपर्यंत हा भाव मिळणार नाही तोपर्यंत शेतकरी समाधानी होणार नाही आणि शेतकरीपर्यंत जोपर्यंत समाधानी होणार नाही तोपर्यंत शेतीकडे त्याचा जो कल आहे हा दिवसेंदिवस कमी होत चालला आहे आणि निराशाजनक वातावरण सगळ्या ठिकाणी आपल्याला आता पाहायला मिळत आहे.
आपल्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे श्री गिरीशभाऊ कराळे होते. यांनी बोलून दाखवलं की शेतकऱ्यासंदर्भात काय नेमक्या काय अडचणी आणि युवकांसाठी नेमकं काय काय झालं पाहिजे. आज त्यांनी शेतकऱ्याच्या मालाला हमीभाव हा मिळणं फार महत्त्वाचं आहे. याकरता आदरणीय श्री गिरीशभाऊ यांनी मोर्चेसुद्धा काढले आहेत. शेतकऱ्याच्या आंदोलनासंदर्भात त्यांनी मान्य अधिकाऱ्यांनासुद्धा घेराव घातला आहे. परंतु शेतकऱ्यांना न्याय मिळण्याकरता ते सतत प्रयत्न करत असतात. त्यांनी बोलून दाखवलं आहे की शेतकरी पीक विम्यासंदर्भात काही शेतकऱ्याची तक्रारी असेल तर त्यांनी थेट माझ्याशी संपर्क करावा. मी त्यांच्या त्यांच्या समस्या मी तहसीलदार साहेबांपर्यंत, मान्य कलेक्टर साहेबांपर्यंत पोहोचवणार आहेत. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्यांचा काही समस्या असेल तर त्याकरता त्यांनी श्री गिरीशभाऊ कराळे यांची संपर्क साधावा विनंती. पाहत राहा कॅमेरा निको बावणीचा प्रवीण सारखं Chudamani news portal.